उच्च शिक्षण घेतल्यानंतर बहुतांशी तरुण तरुणी नोकरीच्या मागे लागताना दिसतात, परंतु ज्यांना स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची आहे, इतरांसाठी रोजगार निर्माण करायचा आहे, ते मात्र व्यवसायाकडे वळतात. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐश्वर्या पाटील ही तरुणी यापैकीच एक. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय. या व्यवसायातून तिला दिवसाला 5 ते 7 हजारांची कमाई होतीये. साहजिकच ऐश्वर्याची महिन्याची कमाई 1.5 ते 2 लाखांच्या घरात आहे. आज आपण तिचीच यशोगाथा जाणून घेण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात जाणार आहोत. ऐश्वर्या पाटील हिने शिक्षण पूर्ण केल्यानंतर सुरुवातीला काही दिवस नोकरीसाठी प्रयत्न केले, परंतु नोकरीसाठी प्रयत्न करत असताना तिला नोकरीऐवजी स्वतःचा व्यवसाय करावा असं वाटत होतं. ही बाब तिनं घरच्यांना सांगून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा बोलून दाखवली. घरच्यांनी देखील ऐश्वर्याच्या निर्णयाचं स्वागत करत तिला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास परवानगी दिली.
माझं इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी सुरुवातीपासूनच मला बिझनेसमध्ये जरा आवड होती, पण घरच्यांची इच्छा होती की मी जॉबही थोडे दिवस जॉब करून मग पुढे विचार करावा. मी जॉब शोधलेही, पण तरीही मला म्हणजे असं कुठेतरी वाटत होतं की आपण स्वतःचं काहीतरी करावं, म्हणून मी तो प्रयत्न सोडला आणि मी बिझनेसमध्ये पुढे काहीतरी करावं करिअर म्हणून मी माझ्या घरच्यांशी बोलले. तर घरच्यांनीही मला त्यावेळी सपोर्ट केला. त्यांनी म्हणाले तुझी इच्छा असेल तर तू व्यवसायामध्ये उतरू शकतेस.
घरच्यांनी व्यवसायासाठी परवानगी दिली तरी कोणता व्यवसाय करावा हे नक्की नव्हतं. त्यामुळं ऐश्वर्यानं अनेक छोट्या मोठ्या उद्योगांविषयी माहिती घेण्यास सुरुवात केली. वेगवेगळ्या व्यवसायांबद्दल माहिती घेत असताना तिला यूट्यूबवर भारत ॲग्रीटेक लातूर यांच्याकडील कोल्ड प्रेस ऑइल मिल व्यवसायाविषयी माहिती मिळाली. या व्यवसायाबद्दल भारत ॲग्रीटेक यांच्याशी संपर्क साधल्यानंतर तिनं हाच व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला.
मी आता व्यवसाय करायचा तर ठरवलं, पण आता कोणता व्यवसाय करावा यासाठी मला भरपूर ठिकाणी सर्च करण्यासाठी वेगवेगळी माहिती मी कलेक्ट करायला सुरू केली. तर मला फ्रेंड्स आणि फॅमिलीकडून बरेच माहिती भेटली. मग यूट्यूबवरही मी सर्च केलं. मला यूट्यूबवर सर्च करताना भारत ॲग्रीटेक यांच्याकडून मला ह्या कोल्ड प्रेस ऑइल ह्याविषयी माहिती भेटली. मी त्यांच्याकडे जाऊन ह्याविषयी पूर्ण माहिती घेतली की हा व्यवसाय कसा आहे, काय आहे, याचे काय फायदे आहेत वगैरे मी सगळी माहिती घेतली. आणि त्यांच्याकडून माहिती घेऊन आल्यानंतर मी वेगवेगळ्या ठिकाणी पण याबद्दल थोडी माहिती गोळा करायला सुरू केली. पण मला ह्या सगळ्यातून मला असं कळालं की त्यांचंच जे प्रोडक्ट म्हणजे मशीन वगैरे आहेत ना, त्या सगळ्यांपेक्षा बेनिफिशियल वगैरे आहेत.
कोल्ड प्रेस ऑइल मिल व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर ऐश्वर्यानं यासाठी लागणारं भांडवल स्वतःच उभारण्याचा निर्णय घेतला. बँकांमध्ये कर्जासाठी अर्ज केला, परंतु व्यवसायाच्या सुरुवातीच्या टप्प्यात कमी प्रमाणात कर्ज मिळत असल्याची बाब तिच्या ध्यानात आली. त्यामुळं ऐश्वर्यानं बँकांकडून मिळत असलेलं कर्ज घेऊन उर्वरित भांडवलासाठी घरच्यांची मदत घेतली आणि आपल्या कोल्ड प्रेस ऑइल मिल व्यवसायाची सुरुवात केली.
आता मी मशीन तर घेतली, पण आता पुढे जे ज्यासाठी कच्चा माल जो लागणार आहे, मला स्वतःचाही तेलाचे प्रोडक्शन करायचं होतं. म्हणून मी यासाठी शेतकऱ्यांना मार्केट यार्डमध्ये जरा फिरले आणि त्यांच्याकडून मला जो माल मिळेल त्यांच्याकडून मी कच्चा माल खरेदी करून मी स्वतःच्या नावावर ऐश्वर्या कोल्ड प्रेस ऑइल मिल ह्या नावानं मी स्वतःचा ब्रँड सुरू केलेला आहे. यासाठी मला शेतकऱ्यांकडून कच्चा माल भेटतो, मार्केट यार्डकडून पाहिजे तो आपल्याला कच्चा माल वगैरे भेटतो.
ऐश्वर्या पाटील हिनं कोल्ड प्रेस ऑइल मिल व्यवसाय सुरू करण्यापूर्वी हा व्यवसाय कशा पद्धतीनं करायचा याची रूपरेषा आखून घेतली. बाजारातून तसंच परिसरातील शेतकऱ्यांकडून तेलबिया विकत घेत त्यावर प्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. तयार झालेलं तेल स्वतःच्या ब्रँडनी विकण्याचं ठरवलं. सोबतच ज्या शेतकऱ्यांना सूर्यफूल, भुईमूग गाळप करून न्यायचा आहे त्यांना गाळप करून देण्याचा निर्णय घेतला. सध्या त्यांच्या कोल्ड प्रेस ऑइल मिलमधून महिन्याला 18 ते 20 टन तेलबियांचं गाळप करतात. व्यवसायाच्या सुरुवातीच्या काळात हे प्रमाण कमी होतं, परंतु हळूहळू परिसरातील तसेच विविध ठिकाणच्या लोकांना याची माहिती झाल्यानं कोल्ड प्रेस ऑइलची मागणी वाढू लागली. साहजिकच त्यामुळं तिच्या व्यवसायात वाढ झाली. आज तिला या व्यवसायातून महिन्याला 1.5 ते 2 लाखांची कमाई होतीये.
मी जेव्हा तेल गाळायचं सुरू केलं तेव्हा मला असं समजलं की आमच्या भागामध्ये सूर्यफूल आणि शेंगदाण्याचं गाळप जास्त केलं जातं. तेव्हा मी सूर्यफूल आणि शेंगदाणा जास्त सेलिंग सुरू केलं गाळून आणि करडईचं बऱ्यापैकी थोड्या प्रमाणात आपल्या इथं घेतलं जातं, म्हणून मी कच्चा माल घेऊन मग करडईचंही तेल गाळायला मी सुरू केलेलं आहे आणि महिन्याला माझी कमाई 1.5 ते 2 लाखापर्यंत होते. मी ह्या बिझनेसला जोड बिझनेस म्हणून उडीद पापडचा बिझनेस सुरू केलेला आहे, त्यामधूनही माझी चांगली कमाई होते. असे मिळून मी दोन्ही बिझनेस मिळून मी स्टार्ट केलेले आहेत.
कोल्ड प्रेस ऑइल मिल खरेदी करण्यापूर्वी ऐश्वर्यानं भारत ॲग्रीटेक तसंच इतर कंपन्यांच्या देखील कोल्ड प्रेस ऑइल मिलची पाहणी केली होती, परंतु तिला भारत ॲग्रीटेक यांच्याकडील मशीनच चांगली वाटली. सोबतच भारत ॲग्रीटेककडून दिलं जाणारं व्यवसायाचं मार्गदर्शन, तांत्रिक तसंच मार्केटिंगचं ज्ञान या सर्व गोष्टींमुळे तिनं भारत ॲग्रीटेक यांच्याकडूनच मशीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला.
मी ह्या कोल्ड प्रेस ऑइलसाठी भारत ॲग्रीटेकवाल्यांचंच मशीन चूज केलं, कारण की मला ह्यांची क्वालिटी आणि टेक्निकली जे जे आपल्याला मशीनमध्ये जे टेक्निकली पार्ट किंवा जो त्यांचा सपोर्ट आहे तो चांगला वाटला. परत त्यांची जे मदत म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम आला तरी ते व्हिडिओ कॉल करून किंवा आपल्याला लागेल ती मदत वेळच्या वेळी करतात. लगेच आपल्याला जर काही त्यावेळी जर प्रॉब्लेम आला तर ते लगेच ते सॉल्व करतात. त्यांचे हे प्रयत्न असतो की कोणालाही कशाच्या बाबतीतही प्रॉब्लेम येऊ नये. परत ह्यांची जी पेंट निघते ती इतर पेंटपेक्षा बारीक असते, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही तेलाचं प्रमाण शिल्लक राहत नाही. इतर पेंट ही जाडमध्ये येते, पण ही खूप पातळ आणि आपल्याला पाहिजे तशी असते आणि तेलही यामध्ये पूर्ण व्यवस्थित जसं आपल्याला पाहिजे तसं गाळून नीट व्यवस्थित निघतं. त्यामुळे मी भारत ॲग्रीटेकवाल्यांचीच मशीन चूज केली आहे.
ऐश्वर्यानं तिचा कोल्ड प्रेस ऑइल मिल व्यवसाय कोल्हापूर शहरातून सुरू केलाय, परंतु आता तिला या व्यवसायाचं स्वरूप आणखी वाढवायचं आहे. यासाठी तिनं कोल्ड प्रेस ऑइल मिल तिच्या सडोली खालसा या गावी शिफ्ट करण्याचा निर्णय घेतलाय. तिथं बचत गटातील महिलांच्या मदतीनं हा व्यवसाय पुढं नेण्याचा तिचा विचार आहे. सोबतच उडीद पापड व्यवसायांची देखील व्याप्ती वाढवायची आहे. यामुळं गावातील महिलांनाही रोजगार मिळेल आणि स्वतःची चांगली आर्थिक कमाई देखील होईल असं तिला वाटतंय.
मी आता हा बिझनेस माझ्या गावी म्हणजे सडोली खालसा इकडे शिफ्ट करत आहे. कारण की आम्ही जेव्हा हा बिझनेस सुरू केला होता तेव्हा माझं हे एकच मोटिव्ह नव्हतं की मी स्वतःसाठी म्हणजे कमाई व्हावी, फक्त बाकीच्यांनाही यातून रोजगार मिळावा, म्हणजे जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी, महिला किंवा जे लोक आहेत त्यांना ह्यातून रोजगार मिळावा, त्यासाठी मी माझे हे गावी नेत आहे. परत तिथे जे शेतकरी आहेत ते खूप प्रमाणामध्ये तेल गाळून नेतात आणि त्यासाठी हे मशीन आम्हाला सफिशियंट वाटतं. आणि मी गावी जरी शिफ्ट केलं तरी हे मी जो तिथून तयार होणारा माझ्या नावानं जे माल आहे ते मी इथं आणून विकणार आहे. मी इथे एक शॉप घालून मी इकडे ते सेलिंगसाठी ठेवणार आहे.
ऐश्वर्याच्या मते अनेक तरुण तरुणी शिक्षणानंतर नोकरीच्या मागे लागून आपला वेळ वाया घालवतात. सगळ्यांनाच त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नाही, त्यामुळे मिळेल त्या नोकरीत समाधान मानून काम करावं लागतं. म्हणूनच नोकरीच्या मागं न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यास नक्कीच चांगली आर्थिक कमाई करता येणं शक्य असल्याचं ऐश्वर्याचं म्हणणं आहे. जर तुम्हालाही ऐश्वर्याप्रमाणे एखादा व्यवसाय सुरू करायचा असल्यास लातूर येथील भारत ॲग्रीटेक यांच्याशी 730 461 0909 या क्रमांकावर अवश्य संपर्क साधा.